करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
हा माहोल आहे कुडाळातल्या वेताळ बांबर्डे येथील नाग्या महादू निवासी वसतिगृहातला. निमित्त कातकरी समाजातील मुलांसाठी रंगवेत मुंबईनं आयोजित केलेलं नाट्यशिबिर.
एका मराठी शाळेमध्ये ही सगळी मुलं शिक्षण घेत आहेत आणि त्यांना राहायचं म्हणजे काय, ती आईवडिलांबरोबर स्थलांतरित होतात, त्यामुळे ती शिक्षणाच्या प्रवाहात येत नाहीत. म्हणून त्यांची राहायची सोय आणि त्यांच्या जेवण पाण्याची सोय करण्यात आलेली आहे आणि ते शिक्षणाच्या प्रवाहात येतात. शासनाकडनं आज 10 वर्ष झाली 1 रुपयाची मदत नाही आहे. पूर्णपणे ही संस्था आणि बाकीच्या संस्था, सावली ट्रस्ट वगैरे आहे किंवा इतर दानशूर व्यक्ती आहेत, रोटरी क्लब आहेत, इतर आपल्या जिल्ह्याभरातले लोक आहेत, डॉक्टर अमय देसाई किंवा आपले भोगटे वगैरे किंवा शेखर सामंतसारखे सगळी लोकं आम्हाला सहकार्य करतात. त्याच्यातनं हे सगळं हे वसतिगृह चालवलं जातं. जनतेला हाच संदेश देऊ इच्छितो की हा समाज कुठेतरी शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर होता आणि तो आता सगळ्या समस्यांपासून वंचित, म्हणजे समस्या भरलेल्या होत्या त्या समाजामध्ये आणि त्यामध्ये शिक्षण हा सगळ्यात मोठा इश्यू होता आणि ह्या समाजामध्ये कुठलाही मूल शिक्षणाच्या प्रवाहात येत नव्हतं. ते बालमजूर, बालविवाह यासारख्या ह्यांना बळी पडत होतं. त्याच्यातनं बाहेर काढून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलेलं आहे. आता ही सगळी 83ची 83 मुलं पूर्णपणे कायमस्वरूपी शिक्षणाच्या प्रवाहात आहेत.
कधीही नाटक न पाहिलेली, अनुभवलेली ही मुलं. मात्र रंगवेतच्या या कार्यकर्त्यांनी मुलांसोबत सहजतेनं मिसळत, त्यांना आपलंसं करत छान नाटक करून घेतलं.
अरे वादळ आलंय, वादळ! आवरा आवरा, तिकडे वादळ आलंय. गाव, पूर्ण गाव पाण्याने भरलंय. काय सांगते? खरंच सांगते. चला चला, लवकर चला.
ए थांबा थांबा ना, आपण कुठे आता राहायचं? मला काय माहीत.
खाणार काय?
आता कोणीतरी आपल्याला मदत करेल. चला चला.
खूप भारी वाटलं खरं तर. इथे आल्यानंतर निसर्गमय वातावरणात आम्ही वावरलो, त्यात अशा मुलांसोबत आम्ही रमलो ज्यांच्यात एवढी एनर्जी आहे. ती एनर्जी आम्हाला जाणवली आणि आम्हीही त्यांच्या एनर्जीने तितक्याच तात्पर्य तन्मयतेने आम्ही त्यांच्यासोबत काम करत होतो. खरं तर इथे आल्यानंतर एक गोष्ट जाणवली की आम्ही निसर्गाशी कसं जोडले गेलो पाहिजे आणि त्यातच त्यांच्यातून ती गोष्ट काढून आमच्यात कशी आणली पाहिजे, म्हणजे ही खरं शिकण्याची बाब आहे. आणि थिएटरबद्दल सांगायचं गेलं तर ह्या मुलांमध्ये खूप टॅलेंट आहे, खूप टॅलेंट आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निसर्गात राहिल्यामुळे यांच्यात खूप एनर्जी आहे. ती एनर्जी चॅनलाइज कशी करायची याचं काम मी आणि शिवांजली करत होतो. चॅनलाइज करत असताना हे कळलं की जर आपण खूपच त्यांच्यावर ताण दिला तर ते आपल्यापासून लांब जातील. मग आम्हाला लांबही घालवायचं नव्हतं आणि आमच्यातच ठेवायचं होतं. तर आम्ही त्यांच्यासोबत खेळत होतो, त्यांच्यात बागडत होतो, उड्या मारत होतो. आम्ही त्यांच्यासोबत काही सीन स्वतः नरेट केले, त्यांच्यासोबत जाऊन ते सीन केले. आणि मग अशी मजा आली की त्या मुलांनी आम्हाला खूप साथ दिली. काही मुलांनी स्वतःच इम्प्रोवाइज करून त्यांचे सीन तयार केले, काही मुलांनी तर त्यांचे त्यांचे स्वतःचे डायलॉग स्वतःच दिले. तर आता थिएटर करत असताना हे खूप सोपं होतं की आम्ही एखादा सीन देतो किंवा आम्ही इम्प्रोवाइज करतो, पण थिएटरचा बॅकग्राऊंड नसताना एखाद्याने इम्प्रोवाइज करणं आणि आपला डायलॉग आपण आणणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि काही बॅकअप नसताना आणि बॅकग्राऊंड नसताना ह्या मुलांनी इतकं सुंदर केलं आहे, त्याचं खरंच खूप भारी वाटतंय.
इकडे कोकणात आल्यावर तर खूप म्हणजे स्वर्गसुख असल्यासारखं आम्हाला अनुभवायला मिळालं. आणि इथे नाटक बसवताना मुलांना नाटकाचा न माहितीही नाही आहे, पण तरी त्यांच्याबरोबर आम्ही खेळ खेळत, नाटकातले काही खेळ खेळत, नंतर त्यांना काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी देत त्यांना आम्ही जरा बोलकं केलं आणि ते इतके बोलके झाले की नाटक पुढचं त्यांनीच छान पद्धतीने ते आमच्याकडनं बसवून घेतलं आणि मज्जा आली मुलांबरोबर काम करताना.
म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आम्हाला अशाच प्रकारे वेगवेगळ्या मुलांना, कारण काय असतं नाटक लोकांना वाटतं की फक्त स्टेजवर जाऊन ॲक्टिंग करता यावं, तसं नसतं. तुमची मुळात ती तुमची एक सेन्सिटिव्हिटी जागृत करणं, तुमची रसिकता जागृत करणं, तुम्हाला बघायची पण एक वेगळी दृष्टी येते जेव्हा तुम्ही नाटक करता तेव्हा. प्रत्येक वेळेला तुम्ही ॲक्टर म्हणूनच बक्षीस मिळवावं किंवा एक टेक्निशियन म्हणून बक्षीस मिळावं त्याच्यासाठी नसतं. नाटक बघण्याने तुमचे विचार करायची वृत्ती किंवा तुमची एक मनातली एक सर्जनशीलता आणि तुमचं सेन्सिटिव्हिटी खूप वाढते आणि तुम्ही एका वेगळ्या नजरेने जगाकडे बघायला लागता. तर ते ह्या मुलांना देता आलं तर आम्हाला खूप खूप समाधान मिळेल आणि खूप आनंद घेऊन आम्ही चाललेलो आहोत.
यंदा या मुलांनी शिबिराच्या निमित्तानं अनुभवली एक अनोखी वारी. मराठीतला आणि माऊलीतला म हे अक्षर घेत एका कागदावर रंगवत तयार केला पांडुरंग.
मराठीला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं ही अनोखी संकल्पना राबवण्यात आली.
महाराष्ट्राला आणि एक मराठी माणूस असल्यामुळे मराठीला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला मराठीचा, त्या मच्या मराठीतून आम्ही एक विठ्ठल साकारला आणि त्या विठ्ठलाची आम्ही वारी इथे काढली होती. ही नाध्या माधू जी आपली इकडे शाळा आहे वेताळ बांबार्डे येथे, या शाळेतल्या कातकरी मुलांसाठी होती. मुळातच मला असं वाटतं की ती मंडळी सगळी ही जी मुलं आहेत ही गेल्या अनेक वर्षांपासून एक जंगलची वारी करतायत आणि यंदाची वारी ही त्यांची अशी वेगळी मराठीची वारी असेल, आपल्या अभिजात भाषेची वारी असेल. कुठेतरी या मुलांना शाळा नव्हत्या, पण इथल्या सर्व शिक्षकांनी त्यांना शाळा उपलब्ध करून दिली, शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहोचवलं, त्यांच्या आयुष्याची सुंदर अशी शिक्षणाची वारी त्यांची सुरू केली. मग त्यानिमित्तानं आम्हाला असं वाटलं की अशाच एका मराठी भाषेबद्दलची ही वारी काढावी. यंदाची वारी ही आम्ही मराठीची म मराठीची आणि म माऊलीची अशी वारी इथे शाळेमध्ये काढली. मुलांनी अत्यंत सुंदर प्रतिसाद दिला. खरं तर मला असं वाटतं की मुळातच संस्कार हे त्यांना निसर्गातनं मिळालेले असल्यामुळे ते योग्यच असणार होते आणि ते आम्हाला इथे पदोपदी जाणवले.
रंगवेदतर्फे मुलांना वारीसाठी टोप्या, कपाळी गुलाल, बुक्क्याचा टिळा लावला गेला. रंगवेदच्या कलाकारांनी वारकरी पोशाख परिधान केला. वाजत गाजत वारी निघाली. मुलांनी फेरा धरला. जय हरी विठ्ठलाचा गजर आसमंतात दुमदुमला. यामुळे वसतिगृहाच्या आवारात अवतरलं जणू प्रति पंढरपूर.
आम्ही आफ्टर रिटायरमेंट आमच्या रंगवेदमध्ये सगळे मोठ्या मोठ्या पदावरची माणसं आहेत, पण आम्ही जेव्हा एकत्र येतो तेव्हा आमच्याकडे एक काहीतरी प्रायोगिक किंवा काहीतरी एक वेगळं करायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला सुमितची खूपच साथ आहे. आणि हा जो उपक्रम केला आहे, हा जेव्हा मी स्टेटसला टाकला आहे ना आता, तर इतक्या जणांची विचारणा येते की अरे तुम्ही किती सुंदर काम करताय. आणि म्हणून आता आम्हाला असं वाटतं की आम्ही अजूनही इतर मुलांपर्यंत पोचावं अशा प्रकारच्या नाट्य कार्यशाळा घ्याव्यात. आणि आता वारीचा जो आता आम्हाला आनंद मिळाला, आम्हाला खऱ्याखुऱ्या वारीत गेल्यासारखं वाटलं ह्या मुलांमुळे. यांच्यातच विठ्ठल दिसला आणि यांच्यातच रखुमाई दिसली. त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांचे आभार कोकणवाल्यांचे आणि कुडाळच्या ह्या शाळेचे सुद्धा आणि आमचा मेन सुमित.
इथे तुम्ही बघितलं त्यांच्यात एनर्जी खूप आहे, ती निसर्गात राहिलेली आहेत आणि त्यामुळे त्यांना शाळेत बसवणं हा मोठा टास्क आहे इथल्या लोकांसाठी, कारण ती अशी पाखरं आहेत, त्यांना असं एका जागी ठेवणं खूप कठीण आहे. पण ते सर करतायत, त्यांचं खरं हॅट्सऑफ. त्यांनी हे सगळ्यांना गोळा करून इथे करणं हे खूप कठीण काम आहे आणि ते करतायत. मुलं खरंच त्यांच्यात खूप एनर्जी आहे, ती कुठेतरी चांगल्या पद्धतीने वापरण्यात आली पाहिजे.
कारण मुलं खूप ॲक्टिव्ह आहेत. ती निसर्गाच्या शाळेत शिकून आली, पण त्यांना थोडंसं समाजाच्या शाळेत वावरायला शिकवणं थोडं गरजेचं आहे आणि ते हे सर करतायत आणि खरंच खूप छान काम करतायत ते.
ही मुलं, रंगवेदचे कलाकार या प्रत्येकासाठी हा अनुभव अविस्मरणीय ठरला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं.